दोन हजार पंचवीसमध्ये होऊ घातलेल्या तुमसर नगर परिषदमध्ये आपण प्रभाग क्रमांक बारा सर्वसाधारण ब गटातून आपण उमेदवार म्हणून सर्वांच्या ओठावर तुमचं नाव आलेलं आहे.
हं.
तर सर्वप्रथम तुम्ही मतदार बंधू आणि भगिनींना आपला परिचय परिचय द्यावा.
धन्यवाद सर. मी इंजिनियर तोषल बबनराव बुरडे. माझा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे ब्याऐंशी. माझं शिक्षण एम बी ए झालं आहे मार्केटिंगमध्ये, मॅनेजमेंटमध्ये आणि बी इन्स्ट्रुमेंटेशन अँड कंट्रोलमध्ये माझं इंजिनिअरिंग झालं आहे. तसंच मी एम ए पण केलं आहे सायकोलॉजीमध्ये. त्यानंतर मी सनफ्लॅग आयरन अँड स्टील कंपनीमध्ये सिनियर इंजिनियर पदावर जॉब करतो. सोबतच मी आमच्या सनफ्लॅग क्रेडिट क्रे कोऑपरेटिव्ह सोसायटीचा संचालक पण आहे आणि जे सी आयचा पूर्वाध्यक्ष राहिलो आहे. आता सध्या मी शिवसेना शिंदे गट, त्याच्या धनुष्यबाण ह्या हे जे आमचं चिन्ह आहे, ह्या चिन्हावर विनोबा श्रीरामनगर म्हणजे प्रभाग क्रमांक बारा सर्वसाधारण गटातून मी शिवसेनेचा उमेदवार आहे.
तुमचं समाजकार्यामध्ये फार मोठा म्हणजे सिंहाचा वाटा आहे. अनेक सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून तुम्ही तरुणांना सुद्धा रोजगाराच्या संदर्भात मार्गदर्शन केलेलं आहे. रक्तदान सर्वात श्रेष्ठ दान असं म्हटलं जाते, त्यामध्येही तुमचा खारीचा वाटा आहे.
बिलकुल.
तर तुमच्या समाजकार्याबद्दल आतापर्यंत केलेल्या समाजकार्याबद्दल थोडंसं आपल्या बं मतदार बंधू आणि भगिनींना आपण थोडंसं यावर प्रकाश टाकावा.
धन्यवाद सर. मी शिवप्रेमी आहेच, पण शिवव्याख्याता पण आहे. मी शिवरायांवर व्याख्यानं पण करतो. त्यासोबत समाजातील प्रत्येक घटकासाठी लढण्याची माझ्यामध्ये जिद्द आहे. सामाजिक कार्यात आधीपासनं आवड आहे. कोरोना काळात आम्ही एक टीम तुमसर म्हणून उच्च शिक्षित मुलांची एक टीम बनवली होती. त्या काळात आम्ही म्हणजे जे गरजू आहेत त्यांना राशन किट वाटल्या होत्या. त्यानंतर सार्वजनिक ठिकाणी निर्जंतुकीकरण केलं होतं, रक्तदान शिबिर आयोजित केली होती, प्लाझ्मा डोनेशन कॅम्प केले होते. असे भरपूर आम्ही उपक्रम रा राबवले होते कोरोना काळात, ज्यावेळेस कुणीही धजावलं नाही कोणाच्या मदतीला. तसंच मला आधीपासून ह्या समाजकार्यात आवड आहे. मी आधीपासनं मी स्वतः नव्वदच्या वर रक्तदान केलं आहे आणि दर तीन महिन्यांनी मी रक्तदान करतोच. पण सोबत मी दोनशे रक्तदान शिबिरं पण आयोजित केले. जिल्ह्यात कुणालाही रक्ताची गरज पडली तो एका फोनवर मला मी त्यांचा रक्तदानाचा पुटव पुरवठा करतो, मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. पर्यावरण संरक्षणासाठी पण मी नेहमी अग्रेसर आहे. मी जवळपास दरवर्षी शंभर झाडं लावण्याचा संकल्प केला आहे. एक हजार सीड बॉल मी बनवतो आणि त्यानंतर या दृष्टिकोनातून मी माझ्या घरी प्लांटेशन करतो आणि लोकांना आव्हान करतो की कुणालाही झाडं हवे असतील तर ते घेऊन जातील आणि मी त्यांना ते मोफत देतो. म्हणजे देसी झाडं सगळे असतात. त्यानंतर मी आमचं आमच्या वार्डात एक बजरंग गणेशोत्सव मंडळ आहे, त्याचा सक्रिय स सदस्य आहे. एक आमचं नवप्रतिभा शारदा उत्सव मंडळ आहे, त्याचा मी सक्रिय सदस्य आहे. तुमसरमध्ये रामनवमी जन्मोत्सव जो सोहळा होतो त्याची आमची नवयुवक समिती आहे, त्या समितीमध्ये मी आहे. आणि जे सी आय तुमसरच्या माध्यमातून खूप सारे जे मुलं आहेत, जे विद्यार्थी आहेत, महिला आहेत, त्यानंतर तरुण आहेत, यांच्या व्यक्तित्व मत्व विकासासाठी आम्ही नेहमी पुढाकार घेतो. आणि मी त्याचा ट्रेनर पण आहे, म्हणजे मी सॉफ्ट स्किल ट्रेनर आहे. हे त्या माध्यमातून त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी मी ट्रेनिंग पण घेतो. मी दरवर्षी गेली पंधरा वर्ष झाली एक मु मुलांसाठी खेळांचं आयोजन करतो. रात्रकालीन क्रिकेट सामने, त्यांच्या खेळाला प्रोत्साहन मिळावं म्हणून मी दरवर्षी घेतो. माझा लहान भाऊ विवेक बुरडे, त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ मी आता करतो आहे, त्याआधी तो करायचा. आणि अशा रीतीने आणि त्यानंतर माझ्या प्रभागामध्ये जेवढे मुलं आहेत, जे होतकरू आहेत, जे शिकलेले आहेत, त्यांना रोजगारासंदर्भात, नोकरीसंदर्भात, त्यांच्या करिअर संदर्भात मी मार्गदर्शन करतो. आज माझ्याजवळचे जेवढी मुलं आहेत माझ्या संपर्कातली, ती जवळपास नव्याण्णव टक्के मुलं नोकरीवर आहेत आणि चांगल्या पदावर आहेत. म्हणजे इथून सगळे निघालेले आमच्या ग्राउंडमधली मुलं मॅक्सिमम डॉक्टर, इंजिनियर, कोणी फॉरेनमध्ये आहे, कोणी आपला मोठा व्यवसाय करतोय.
तुमच्या बोलण्यातून मला हे जाणवलं की एक कवीनं म्हटलं की पेड़ों को क्यों काटते हो, दो पेड़ लगा कर देखो ना. तर हा संकल्प तुम्ही उराशी घेऊन म्हणजे पर्यावरण पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी तुम्ही स्वतः पाऊल उचलला, हे अभिमानास्पद बाब आहे. आणि त्याचबरोबर युवकांना आता हल्ली युवकांना सामाजिक कार्याच्या माध्यमातून अनेक म्हणजे धर्मान धार्मिकता किंवा इतर गोष्टीमध्ये जास्त गुंतवलं जाते, पण तुम्ही मात्र व्यवसायाच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या रोजगाराच्या संधीच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या भविष्यातील त्यांचं भविष्य साकार होईल या दृष्टिकोनातून तुम्ही रोजगार मार्गदर्शन करता त्यांना, त्याचबरोबर व्यक्तिमत्व विकास तुम्ही करता, तर हे एक चांगली बाब आहे.
सन
आणि महत्वाचं म्हणजे जेसीआयच्या संदर्भात तुमचं जे कार्य आहे ते उल्लेखनीय आहे. थोडा मतदार बंधूंना तुम्ही त्या संदर्भात काय सांगा, तुम्ही कोणते काम केलेले आहे जेसीआयच्या माध्यमातून?
जे सी आय तुमसरचा मी अध्यक्ष होतो दोन हजार बावीसमध्ये आणि त्या काळामध्ये आम्ही तुमसरमध्ये विविध शाळांमध्ये कॉम्पिटिशन्स घेतल्या, मुलांमधलं व्यक्तिमत्व विकास व्हावा, त्यानंतर एक्झाममध्ये त्यांना भीती वाटते, त्यांची ती भीती कशी गेली पाहिजे, त्यानंतर तुम्ही स्वतःला स्वतःचं व्यक्तिमत्व कसं डेव्हलप केलं पाहिजे, तुम्ही एक भारताचे नागरिक आहात आणि आपल्या तुमसरचा विकास करण्यासाठी स्वच्छता कशी राखली पाहिजे, त्यानंतर त्यांच्यामध्ये चांगले संस्कार कसे घडले पाहिजेत. त्यासोबतच आम्ही महिलांना मार्गदर्शन करतो, त्यांना म्हणजे स्वयंरोजगारासाठी प्रेरित करतो. आता माझ्या वार्डामध्ये काही ब महिला बचत गट आहेत, ते महिला बचत गट आधी भीसीचं स्वरूप होतं त्यांना, आम्ही त्यांना महिला बचत गटाचं स्वरूप दिलं. त्यांना म्हटलं, मी त्यांना मार्गदर्शन केलं, बँकेच्या मॅनेजरला, ऑफिसरला बोलवलं आणि त्यांचं एक महिला बचत गट स्थापन केलं. आज त्या महिला बचत गट स्वतःवर एवढं निर्भर म्हणजे स्व स्वयंनिर्भर झाल्यात की त्यांना बँकेकडनं विदाऊट इंटरेस्ट म्हणजे खूप कमी इंटरेस्टवर त्यांना जवळपास चार लाखाचं लोन यावर्षी मिळालं. त्या एकमेकीला मदत करतात आणि दोन पर्सेंट व्याजावर एकमेकीला म्हणजे त्यांना घरच्यांना मदत होते. आज त्या बँकेचा व्यवहार करू शकतात. ज्या घराच्या बाहेर निघत नव्हत्या त्या महिला आज ते करतायत. त्या आता पुढे उद्योग पण टाकणार आहेत. त्यासाठी मी वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन करतो आणि माझी सहचारिणी माझी सहचारिणी पण त्याच्यात मला ती मदत करते.
तोषल, मला एक विचारावंसं वाटते की न एक नगरसेवक म्हणून जर तुम्ही निवडून आले तर पुढील पाच वर्षाचा तुमचा विकास आराखडा काय?
माझं पूर्ण पाच वर्षाचा विकास आराखडा आहे. सक्षम प्रत्येक नागरिक समाधानी आणि हे जो वार्ड आहे तो स्वच्छ, सुरक्षित, सुव्यवस्थित हो हे माझं विजन आहे. आणि या विजनसाठी मी एक मिशन राखलं आहे. दर्जेदार जलद विकास कामं आपल्या वार्डात होतील. नाल्यांची पावसाळ्यापूर्वी सखोल तपासणी होईल, त्यांची साफसफाई होईल, नियमित स्वच्छ आणि निर्बंध पाणी पुरवठा आपल्या वार्डात होईल. त्यानंतर सर्व गल्लीबोळांमध्ये L E D street light लाग लागले पाहिजेत. प्रत्येक जो रस्ता आहे मेन रस्ता, त्यापासून आपल्या वार्डात येणारे प्रत्येक छोटे छोटे रस्ते आहेत त्या प्रत्येक भागावर सी सी टी व्ही कॅमेरे लावले जातील, त्यांचं मॉनिटरिंग चोवीस तास होईल. त्यानंतर संपूर्ण वार्डातला जो कचरा संकलन आहे किंवा स्वच्छता मोहीम आहे ही व्यवस्थित राहील. त्यानंतर निर्जंतुकीकरण दर महिन्याच्या काही एक दोन आठवड्यात होईल. डास निर्मूलन, आरोग्य शिबिरं आपण घेऊ. त्यासोबतच तरुण आणि महिलांना संधीसाठी त्यांच्या स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम घेतले जातील. महिलांच्या बचत गटाला मार्गदर्शन करण्यासाठी एक आपली टीम तयार असेल. त्यांना शिवणकला, ब्युटी पार्लर व इतर व्यवसायाचं प्रशिक्षण दिलं जाईल. त्यानंतर रोजगाराला पाठिंबा, स्वयंरोजगाराला पाठिंबा देण्यासाठी आपण उपक्रम राबवू. नागरिकाभिमुख नेतृत्व राहील, म्हणजे वार्डातील प्रत्येक नागरिकांना ओपन डोअर पॉलिसी आपण करू. म्हणजे एक व्हॉट्सॲप ग्रुप तयार करू किंवा एक असे ॲप तयार करू की प्रत्येक जो यु कुणालाही जर समस्या असतील तर ते त्याच्यावर टाकतील आणि त्या समस्यांचं निराकरण म्हणजे खूप कमी वेळात आपण करू. म्हणजे प्रत्येक कामाची पारदर्शक माहिती राहील. कुणालाही कुठल्या कामावर किती पैसा खर्च झाला, त्याला किती मटेरियल लागला, किती वर्क ऑर्डर कसा होता हे सुद्धा त्यांना पाहता येईल. एवढं पारदर्शक व्यवहार आपण करू. जे जे ठेकेदारीचं जे व्याप आपल्या तुमसरमध्ये चाललं आहे, ज्यांनी ग्रासलं आहे आपल्या तुमसरला, ती शंभर टक्के आपण दूर करू. त्यानंतर पाच वर्षाचा स्पष्ट आराखडा आपल्याला आहे. पाणी, स्वच्छता, वाहतूक प्रमुख समस्या, डुकरांचा जो उपद्व्याप आहे, कुत्र्यांचा आहे, हा कमी करता येईल. पाणी जे सखोल भागात साचतं, पावसाळ्याचं एक पाणी आलं की सखोल भागात पाणी साचतं, त्याचा निचरा कसा होईल, त्यासाठी नाल्या बांधता येतील का, खालच्या तळाला पाणी कसं जाईल त्याची व्यवस्था करता येईल का, त्यानंतर त्या पाण्याला दुसरीकडे कुठं डायव्हर्ट करता येईल का, ह्या सगळ्या उपाययोजना याचा सगळा आराखडा माझ्याकडे तयार आहे. त्यानंतर उद्यानं, खेळांसाठी मुलांसाठी साधनं, त्यानंतर वृद्धांना जे आपण फिरायला जातात तर त्यांना आत आजूबाजूला अतिक्रमण आहे रस्त्याच्या, त्यांना चालता येत नाही, ते रस्त्यावरून चालतात, असे खूप सारे ॲक्सिडेंट झालेत. तर त्यांच्यासाठी वृद्धांना जे रस्त्याच्या बाजूला आपण चालायसाठी व्यवस्था करू. खूप ठिकाणी ओपन स्पेस आहेत, तिथं उद्यानांची दुरावस्था आहे, तर ते उद्यानं आपण सुधारू. त्यानंतर ओपन स्पेसमध्ये ओपन जिम आपण उभारू. ह्या सर्व सुविधांसाठी माझ्याकडे पूर्ण पाच वर्षाचा आराखडा आहे आणि मी या वार्डाच्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी तत्पर आहे.
चला, तुम्ही तोसलराव, तुम्ही नागरिकांच्या समस्या ऐकण्याची आणि त्वरित प्रतिसाद देण्याची तुमची पाच वर्षाची प्रणाली या ठिकाणी सांगितलेली आहे. पण हल्ली समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये सुसंवाद थोडंसं हरवलेला आहे. तर शहरात सुसंवाद राखण्यासाठी, जातीय सामाजिक तणाव कमी करण्यासाठी तुम्ही काय उपक्रम राबवणार?
बघा, आपल्या तुमसरमध्ये तुम्ही पाहिलं असेल की सगळ्या समाजातल्या लोकांचं खूप सौहार्दानं, म्हणजे कधीही तुमसरमध्ये दोन समाजामध्ये, दोन धर्मांमध्ये भांडणं झालेली आपण कधी पाहिली नाहीत. पण त्या उपरही प्रत्येक सण आणि प्रत्येक जे उपक्रम आहेत ते चांगल्या रीतीनं राबवलं जातं. आम्ही रामनवमी समितीचं काम करतो, पण आम्ही रामनवमी समिती सर तर्फे रावण दहन करतो. कुठल्याही समाजाची जर फेरी असेल तर त्यांना आम्ही प्रोत्साहन करतो. तसं सिंधी समाज आहे, मुसलमान समुदाय आहे किंवा ख्रिश्चन समुदाय आहे, त्यांना पण, किंवा आंबेडकर जयंती असते, अशा वेळेस पण आपण सौहार्दानं एकत्रपणे एकोप्यानं काम करतो आणि सगळेच एकत्र मिळून काम करतो. त्यामुळं माझा उद्देश एकच आहे की सगळी सणं, जी राष्ट्रीय सणं असोत किंवा दुसरी सणं असोत, सगळ्यांना घेऊन सगळ्यांना सोबत करून आपल्याला काम करायचं.
चला, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो आहे. एक तुम्ही इंजिनियर आहात आणि राजकारणामध्ये सुशिक्षित लोकांचा भरणा दिवसेंदिवस कमी होत आहे.
बिलकुल.
चारित्र्य संपन्न असे लोक असे लोक राजकारणामध्ये येणं, टॅलेंटेड लोक राजकारणामध्ये येणं, व्हिजन घेऊन लोक राजकारणामध्ये येणं हे आता नव्या पिढीसाठी महत्वाचं आहे.
बिलकुल.
त्या दृष्टिकोनातून तुमचं खास या उमेदवार म्हणून किंवा एक नगरसेवक म्हणून तुम्ही कोणते विजन घेऊन आले?
आधीपासून समाजकार्यात आवड होती. खूप माझ्या मित्रांनी म्हटलं की तू राजकारणात ये, मला ते गणित वाटायचं आणि त्याची प्रचिती मला आत्ताच काही काळापूर्वी झाली. म्हणजे मी सगळं करतोय, मी इमाने इतबारे एका पक्षाबरोबर जुळलो होतो. माननीय आमदार साहेबांवर भरपूर विश्वास अजूनही हा आहे. मी राष्ट्रवादी पक्षाकडनं तिकीट मागितलं होतं, पण ते काही कारणास्तव नाकारलं गेलं. आता तुम्ही मगाशी म्हटलं की जातीय समीकरणं हे ते याच्यामुळं खूप सारे लोक मागे पडतात वगैरे, मे बी ते कारण असू शकतं. पण मग मी विचार केला, आपण आधीपासून शिवरायांचे पालक पाईक आहोत. माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या कार्याचा, जेव्हा ते मुख्यमंत्री होते त्याचा पगडा माझ्यावर आहे. बोंडीकर साहेबांनी जे काम भंडाऱ्यामध्ये केलं आहे सर्व समाजाला सोबत घेऊन, त्याचं पण मला त्यांच्याकडे पण अट्रॅक्शन होतं. आणि त्या माध्यमातून काही शिवसेनेतले माझे मित्र आहेत, ते माझ्या संपर्कात होते, त्यांनी मला विचारलं तर मी नाही म्हणू शकलो नाही. आणि माझ्या सोबतीला आमच्या काकू नाकाडे मॅडम त्या होत्या, तर म्हणून मी मग शिवसेनेमधून हे तिकीट घेतलं आहे. आणि माझा उद्देश एकच आहे की पक्ष कुठलाही असो, माझं जे विजन आहे, माझं जे मिशन आहे ते मी नक्कीच पूर्ण करेन. आणि यासाठी मी मतदार मायबापांना विनंती करतो की त्यांनी येत्या दोन डिसेंबरला आम्हाला शिवसेनेला प्रचंड बहुमताने विजयी करा. आमचं चुनाव चिन्ह आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
चला तर हे होते इंजिनियर तोषल बुरडे. त्यांचं म्हणणं असं आहे की करेंगे ऐसा काम और बने रहे प्रभाग क्रमांक बारा की शान. तर तुम्हाला मतदाराकडून जी अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा जर तुम्ही पूर्ण जर केल्यात तर भविष्याच्या तुम्हाला सुयश मिळवण्यासाठी मतदार राजाकडून तुम्हाला खूप म्हणजे शुभेच्छा आहेत. तुम्ही त्या कार्याला विचाराची जोड द्यावी, विचाराला कृतीची जोड द्यावी आणि या रिंगणामध्ये तुम्ही यशस्वी व्हावं, त्यासाठी तुमच्या सोबत तुमचे मतदार बंधू आणि भगिनी आहेत. आणि तुम्ही जे बोलले, बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले, अशा प्रकारचं एक तुमचं दृष्टिकोन असावं अशी अपेक्षा करतो आहे.
धन्यवाद. मी परत एकदा सांगेन की मी जे विजन आणि मिशन घेऊन आलो आहे त्यात मी जे काही तुम्हाला प्रॉमिस करेन, जर ते मी नाही करू शकलो तर मी, जर तुम्ही म्हटलात तर मी त्या पदाचा तेव्हाच राजीनामा देईन. Thank you. धन्यवाद.